मकोका कायदा काय आहे? त्याच्यात काय काय आहे तरतुदी? ते आपण मित्रांनो आज जाणून घेणार आहोत. बीड प्रकरणातील आरोपींना मकोका कायदा का लावला? तपास अधिकाऱ्यांना मकोका लावण्यासाठी हे आरोपी टोळी म्हणून काम करत असतील हे सकृत दर्शनी दिसून आले, त्यामुळे हा कायदा लावण्यात आला. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सर्व आरोपींवर MCOCA Maharashtra Control of Organised Crime Act लावण्यात आला आहे. आरोपी सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, विष्णू चाटे, सिद्धार्थ सोनवणे, महेश केदार आणि जयराम चाटे यांच्यावर मकोका लावला आहे. काय आहे हा कायदा? कधी लावला जातो हा कायदा? काय आहे या कायद्यातील तरतुदी? या संदर्भात प्रसिद्ध हे आज आपण जाणून घेणार आहोत. काय आहे मकोका कायदा? Maharashtra Control of Organised Crime Act म्हणजेच मकोका कायदा संघटित गुन्हेगारीवर वचक निर्माण करण्यासाठी 1999मध्ये आणला गेला. त्यापूर्वी असलेल्या टाडा कायद्याच्या धर्तीवर मकोका हा कायदा आणला गेला. हप्ता वसुली, खंडणी वसुली, अपहरण, हत्या, सामूहिक गुन्हेगारी या विरोधात मकोका कायदा लावला जातो. संघटित गुन्हेगारी आणि अंडरवर्ल्ड संपवण्यासाठी हा कायदा करण्यात आला. हा कायदा लावल्यानंतर अटकपूर्व जामीन मिळत नाही. कायद्यात काय आहेत तरतुदी? मकोका कायदा एकापेक्षा जास्त आरोपी टोळी म्हणून गुन्हे करत असतील तेव्हा लावला जातो. या कायद्यात पोलिसांना 180 दिवस दोषारोपपत्र दाखल करण्यासाठी मिळतात. हा कायदा लावल्यानंतर आरोपींना सहजासहजी जामीन मिळत नाही. मकोका कायदा केव्हा लावला जातो? एका आरोपीवर दोनपेक्षा जास्त आरोपपत्र त्यापूर्वी दाखल असतील तेव्हाच हा कायदा लावला जातो. या कायद्याअंतर्गत आरोपीचा कबुली जबाब नोंदवता येतो. त्या कबुली जबाबाचा वापर इतर सह आरोपींसाठी करता येतो. मकोका कायदा फरार आरोपीवर लावता येतो. त्याची संपत्ती जप्त करता येते. त्याची बँक खाती गोठवता येतात. आरोपीला जन्मठेप होऊ शकते. बीड प्रकरणातील आरोपींना मकोका का लावला? त्यावर तपास अधिकाऱ्यांना मकोका लावण्यासाठी हे आरोपी टोळी म्हणून काम करत असतील हे सकृत दर्शनी दिसून आले, त्यामुळे हा कायदा लावण्यात आला. मकोका कायदा कठोर आहे. हा कायदा लावल्यानंतर आरोपींची सहजासहजी सुटका होत नाही. यामध्ये किमान शिक्षा 5 वर्षाची, कमाल जन्मठेपेची शिक्षा आहे. तसेच या प्रकरणात आरोपींना मदत करणाऱ्यांवर कारवाई होते. तसेच आरोपींची बेकायदेशीर संपत्ती जप्त करण्यात येते. त्यांची बँक खातीही गोठवता येतात.